मित्रांनो, आयुष्यात कधीतरी आपल्याला तुटलेली नाती अनुभवावी लागतात आणि म्हणूनच आज आपण तुटलेल्या नात्यांवर श्रीकृष्णांचा गूढ संदेश जाणून घेऊ. मित्रांनो, नाती जोडणं सोपं असतं, पण टिकवणं कठीण असतं. आयुष्यात कधीतरी आपण सगळ्यांनीच एखादं नातं हरवलंय आणि मग मनात प्रश्न येतो, हे असं का झालं? आज आपण हा प्रश्न श्रीकृष्णांकडे घेऊन जाणार आहोत आणि त्यांच्या तत्त्वज्ञानातून उत्तर शोधणार आहोत. अर्जुन, माधव, मी पाहतोय की काही नाती खूप प्रयत्न करूनही टिकत नाहीत. का बरं असं होतं? श्रीकृष्ण, अर्जुना, नातं म्हणजे दोन्ही बाजूंनी धरलेला दोर. एकाचा हात सुटला की गाठ कितीही घट्ट असली तरी ती उलगडतेच. प्रयत्न एकट्याने नव्हे तर दोघांनी करावे लागतात. अर्जुन, पण माधव, जर आपलं प्रेम खरं असेल तर? प्रेम खरं असेल तर ते कधीच संपत नाही, फक्त ते आपलं रूप बदलतं. जसं फूल गळून गेलं तरी त्याचा सुगंध राहतो तसं. अर्जुना, काही नातीही आपल्याला शिकवण्यासाठी येतात. जसं एखादा प्रवासी थांबतो, थोडं बोलतो, काही शिकवतो आणि पुढे निघून जातो, तसं त्याचं जाणं हे शिक्षा नसतं तर जीवनाचा धडा असतो. मग अशा नात्याबद्दल काय करावं जे परत कधीच जुळणार नाही? त्याला मनातून मुक्त कर, त्याला आशीर्वाद दे, कारण राग धरलास तर तू स्वतःचं नुकसान करशील. आणि लक्षात ठेव, जे नातं स्वार्थावर उभं असतं ते टिकत नाही, पण जे नातं प्रेम, विश्वास आणि सत्यावर उभं असतं ते कालालाही हरवू शकतं. नातं तेव्हाच टिकतं जेव्हा दोघांनाही ते जपाचं असतं. जाणारे थांबत नाहीत आणि थांबणाऱ्याला सोडू नये. तुटलेलं नातं म्हणजे शेवट नाही, ती नवी सुरुवात असते. जे गेले त्यांच्याबद्दल कृतज्ञ राहा, कारण त्यांनी तुला शिकवलं. ज्याने तुझं मन तोडलं त्याने तुला स्वतःला ओळखण्याची संधी दिली. मित्रांनो, श्रीकृष्ण आपल्याला शिकवतात, नाती ही जीवनातील फुलासारखी असतात. काही फुलं कायम आपल्याजवळ राहतात तर काही फुलं गळून जातात, पण त्यांचा सुगंध मात्र मनात कायम राहतो. तुटलेल्या नात्यांना शाप देऊ नका, त्यांना आशीर्वाद द्या, कारण कदाचित त्यांचं तुटणं हेच तुमच्या पुढच्या प्रवासाचं पहिलं पाऊल असतं. हरवलेलं नातं हे अंत नाही, ती एक नवीन सुरुवात आहे असं समजा. धन्यवाद.